काय मस्ती लागलीच काय?
ए पिवा, अगं होती की नाश्ता पडदिशी चाल.
तो खाय ना करा पहिले हाणीन बघ मी तुला सुधरा.
पिवे, हे पिवे, लय पिवीला राग आहे बाबा. हम्म.
हाणतोय मग काय? कशाला नखरं करायला गेली?
आमचं उरक पडदिशी आम्हाला जायचंय.
मग काय इथं घ्या की हिला. घ्यायला नको काय नको, नुसतं उरक म्हणायचं.
नुसतं बायको तर भांडायचंच काम करते बाबा, काय करावं.
नाही घ्यायला धरा.
नसती केली बायको तरी बरं झालं असतं मित्रांनो.
हा जा पप्पाकडे, पप्पाकडे जा, पोहे खायला. पोहे देऊ खायला.
एक नाश्ता केलाय माहे.
तो तो पप्पा बोलवतो तुझं पोहे खायला. कोण आहे? जरा गोड बोलून घ्यायचं नाही काय नाही, लेकराला इथं माझ्यापाशी ठेवायचं आणि बसायचं उरक म्हणून.
काय लागा हेच तर लागा टेन्शनच असतं बघ सारखं. आपले आपलं काम हे करायचं का, लेकरं बी आम्हीच सांभाळावी ती, आम्हीच न्यायची, आम्हीच काम बी करायची.
मग घ्यायला नको होय तुम्हाला थोडं तरी.
आणि बायका अशी असावे त्या काय द्यावा उगच्या उग. पिवी तर पिवी मुळच होत आहे सगळं, पिवी मुळच होत आहे हे. हो, पिवी मुळच होत आहे. सगळे गाव, सगळं महाराष्ट्र, सगळं देश नाश्ता करून बसा मला आणि होती.
तेवढंच म्हणायचं, तेवढंच म्हणायचं कोणाला.
पिवे, हे पिवो, करायला की पडदिशी नाश्ता करायचा ना? हं? हं.
एक दिवशी डोक्याला भीती लागली की घासली मला.
इथं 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 हो इथं. हा बघा मित्रांनो, पिवाला सुद्धा आपल्या ह्यात यावं वाटतंय लगेच.
अहो पप्पा,
डे.
अहो पप्पा, तिला माझ्यापाशी वाटतंय की तिला वाटलं माझी बहीण आहे ती.
होय.
नखऱ्याची बहीण.
काय करते पिवी? अयो.
पाया पडते.
पिवीला म्हणते रे डान्स लय भारी येतो पिओ, डान्स करा की डान्स
एक
करता का डान्स? डिंक टिक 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 डिंक टिक.
मम्मा.
ओ कोणी ग? ए का ग माही तशी करतीय माही?
पप्पा, तिला सांगा की माझं नाव सांगती.
हिला का नाही आता पिवे भांडण लावत जाऊ नको, नाहीतर लय मार खाशील. हे लय खोड आहे बरं का ही पिवा, बारीक आहे वयाने पण ऐकत नाही कोणाला भांडणाने बिन. हौस खोड्या तर करा, एकच नंबर आहे लाडू. ही लड्डू मुत्या, लड्डू मुत्या लय खोड आहे लड्डू मुत्या. पिऊ. अगं पिव्या खो खो कुठं आहे पिवी गेली? चोक चोक चोक. हे नाचा हे हे को, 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 को. नाचा असं नाचा की. हक, हक, ढ, टपड, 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 टिपडी, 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 टिपडी. नाचा. ड ड ड ड ड ड ड ड ड टडक डेंगलक ड ड ड ड डेंगलक डेंगलक डिकलक टिकलक टिकलक डिकलक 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 ड ड ड ड ड ड ड ड डेंग कडंग ड डेंग डेंग कांग डेंग टँग टँग ड डेंग टँग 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 लंग ड ड ड डेंग टेंग टेंग डिंग लंग ढिंग डिंग डिंग ड ड ड ड डंग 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 डिंग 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 टँग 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 डिंग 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 ड ड ड ड ड ड ड ड डिंग कांग ट ट नांग डिंग कांग ट ट नांग डिंग ड ड ट डिंग ड ड ट डिंग ड ड ड ड ड ड डिंग ड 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 ड.
वाजून तरी वा, वाजून तरी.
अयो, काय अगं ती.